नागपूरच्या अधिवेशनामध्ये या संपूर्ण घटनेचं वर्णन जसेच्या तसं मी विधानसभेत केलं होतं त्यामध्ये कालच्या फोटोचं सगळं वर्णन माझ्या ह्याच्यात होतं भाषणात होतं संतोष देशमुखच्या अंगावरती लघुशंका करण्यात आली हे देखील मी विधानसभेत सांगितलं मला प्रश्न सरकारला हे विचारायचं आहे की गेले नव्वद दिवस हे सगळे फोटो तुमच्या ताब्यात होते ह्याची सगळी माहिती सरकारला गेले नव्वद दिवस होती म्हणजे सरकार इतकं निर्दयी आहे की सगळी माहिती असतानाही धनंजय मुंडेला लपवण्याचं काम करत होती उपमुख्यमंत्री असो की नाही नैतिकता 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 ही फोटो काय दाखवत होत या फोटोतनं जेव्हा महाराष्ट्रामध्ये उद्रेक भडकेल महाराष्ट्र पेटेल म्हटल्यावर धनंजय मुंडेला जबरदस्ती राजीनामा द्या धनंजय मुंडेने राजीनामा दिला नसता पण मग या नव्वद दिवसाचं काय आणि या सरकारच्या असंवेदनशीलतेच काय हा प्रश्न महाराष्ट्र विचारतोय ना कि आता की तुमच्या हातात फोटो होता तुम्ही काय केलं आणि मग आता हे सगळं आपल्या अंगावर हो येत आहे म्हणून कोणातरी फुटे करायचा आणि औरंगजेबाचा मुद्दा काढायचा औरंगजेबाचा चिस्तुती सुमना गाणारा महाराष्ट्रात पैदा झालेला नाही हिंदू असो अथवा मुसलमान तो औरंगजेबाची स्तुती सुमना गाऊ शकत नाही मग माझा प्रश्न हा आहे तो कोरटकर आमच्या शिवाजी महाराजांना शिव्या देतो तो सोलापूर आमच्या सोलापूरकर आमच्या शिवाजी महाराजांच्या हुशारीचं कर्तृत्वाचं सगळ्याचा अपमान करतो त्यांची मूर्ती लहान करण्याचा प्रयत्न करतो त्याला तुम्ही पोलीस संरक्षणात फिरवता आजपर्यंत कोरटकरला का अटक केली नाही शिवाजी महाराजांचा उघडपणाने अपमान करणारा कोरटकर सोलापूरकर या सरकारचा नातेवाईक आहे का आम्हाला समजत नाही तुम्ही औरंगजेबाचा विषय काढावा म्हणून कोणाला तरी सुपारी देता आणि महाराष्ट्राचं वातावरण कलुषित करण्याचा प्रयत्न करता का तर तुम्हाला कोकाटे आणि मुंडे अंगावर येताना दिसत आहेत मुंडेंच्या राजीनाम्यानंतर अस्वस्थ झालेलं सरकार आणि मुंडेंच्या बाबतीत हे घडणार त्याच्यासाठी तुम्ही औरंगजेबाचा उपयोग करता कोणाकडनं तरी करून घेता आणि औरंगजेबाच्या मागे लपण्याचा प्रयत्न करता एवढं घाबरलेलं हे सरकार आहे परत एकदा सांगतो हिंदू असो अथवा मुसलमान औरंगजेबाची स्तुती जाणारा कोणी या महाराष्ट्रात नाही हेमत असल तर कोरटकरचं संरक्षण काढा आणि कोरटकरला सोडून द्या बघा आम्ही काय करतो कोरटकरचं ते अभी भी के नहीं है। खुछ ते हमको, ते हमको के वो क्या कहते इसके जाणून बुजून मुद्दा के हे बोलवून घेतलेला आहे कारण त्यांच्या अंगावर मुंडे इतका जोरात पडलाय नव्वद दिवस दिवस तुमच्याकडे फोटो होते तुम्ही हे फोटो काय बघत बसले होते का तुम्ही हे फोटो बघत बसले होते का आणि मग हे सगळं अंगावर यायला नको सोपा उपाय हिंदू मुसलमान आम्हाला काय करायचंय संवेदनशील गोष्टींच ब्रिफिंग केलं जातं जात आहे या फोटोंबद्दल त्यांना माहिती होतं का देवेंद्र फडणवीसांना चार्जशीट तयार होताना हे चार्जशीट मधले फोटो आहेत चार्जशीटमध्ये सगळे पेनड्राईव आहेत सगळे व्हिडिओज आहेत हे मंत्रालयातल्या ज्येष्ठ मंत्र्यांना माहीत नाही त्यांच्या वि त्यांना विश्वासात घेतलं गेलं नाही असं कधी झालं आहे का कुठलेही चार्जशीट आणि कुठलाही दाखला जो कोर्टात दिला जातो तो सरकारच्या वतीने अधिकारी देतात इट इज ऑन बिहाफ ऑफ द गव्हर्नमेंट गव्हर्नमेंटला माहित नाही असं कसं होऊ शकतं आणि मग एवढ्या निर्दयी हत्येचे फोटो हातात असताना तुम्ही त्यांच्याबरोबर कॅबिनेटमध्ये चहा वडे समोसे खिचडी हे सगळं खाता <laughs> अरे एवढ्या निर्दयी एवढ्या क्रूर हत्या झाल्या असताना तुम्ही त्याच्यावर बसू कसे शकले तुम्ही महाराष्ट्राचे द्रोह केलाय महाराष्ट्रापासून हे फोटो लपून ठेवले आणि आता जेव्हा तुमच्या लक्षात आलं हे फोटो आपल्या अंगावर येणार तेव्हा राजीनामा झाला आणि त्या राजीनाम्याचं गांभीर्य महारा तुम्ही किती प्रयत्न केला तरी आता हा चिकटले निघू शकत नाही जो बुनसे काही नाही दुसरी गोष्ट हे जाणून बुजून कोणाला तरी सांगायचं की तुम बात करू औरंगजेब के सभागृहात आणायचं हे नाटक बंद करावं बंद, बंद करा ही नाटक औरंगजेबाबद्दल तुती सुमनक गाणारा माणूस महाराष्ट्रात नाही हिंदू अथवा अथवा मुसलमान आमचा प्रश्न शिवाजी महाराजांचा अपमान होतोय सावंतांना धमकी दिली जाते कुठे तुम्ही त्या कोरटकरला पोलीस संरक्षण देता काढा पोलीस संरक्षण आणि त्याला एकट्याला आम्ही बघतो काय करायचं ते बाबा सीएम राजीनामा देण्यासाठी अजित पवार आणि त्यांच्या करण्यासाठी उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या देवगिरीवर जाऊन ही चर्चा झालेली आहे एकूणच सगळं कॅज्युअली घेतलं गेलं का या राजीनाम्याच्या संदर्भात मला हेच कळत नाही की म्हणजे त्यांच्या घरी जाण्याचं कारण काय का दादा अग्रही होते राजीनामा घेणारच नाही म्हणून हे काही काय महाराष्ट्राला कळणार नाही हे आतल्या गोष्टी आहेत पण प्रश्न आहे की ऐंशी नव्वद दिवस हे फोटो सगळ्यांना माहीत होते मंत्रिमंडळातल्या मग तुम्ही या मंत्रिमंडळातल्या फोटो माहीत असणाऱ्यांना विचारतो तुम्हाला हृदय नाही आहे का इथे हृदयाच्या जागी दगड ठेवलाय का अरे त्याच्या मुलाबाळांचा तरी विचार करा आणि आता महादेव मुंडेची बायको बसली उपोषणाला तिला तरी न्याय द्या रामकृष्ण बांगरांना बोलवून द्या त्याला न्याय द्या किशोर फडच्या आई वडिलांना बोलवून घ्या त्याला न्याय द्या बापू अंधळेच्या मर्डर केसमध्ये न्याय द्या अशा मी पंधरा मर्डर केस संध्याकाळपर्यंत देतो आणि मी अपील करतो गव्हर्नमेंटला की तुम्ही हे गुन्हे दाखल करा आणि न्याय द्या कृष्णा आंधळे जिवंत नाही त्याचा मर्डर झालेला आहे